नमस्कार सर्वांचे, मी रेश्मा गुळवे तुमच्या आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलवरती RG academy या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करते. चला तर विद्यार्थ्यांनो, आज आपण शब्दांच्या जाती यामधील सातवा प्रकार पाहणार आहोत, तो म्हणजे उभयान्वयी अव्यय. मग उभयान्वयी अव्यय म्हणजे काय? उभयान्वयी अव्यय म्हणजे काय तर ते देखील आपल्याला ओळखता आलं पाहिजे. यावरती देखील एक्झाम मध्ये प्रश्न येतातच, तर हा देखील चॅप्टर तुम्ही कव्हर करून ठेवा, तुमच्या नोटबुकमध्ये नोट करून ठेवा आणि व्याख्या, उदाहरणे हे सतत रिव्हिजन करत चला, म्हणजे तुमच्या लक्षात राहील. तर उभयान्वयी अव्यय म्हणजे मग त्याची व्याख्या पाहूया. दोन किंवा अधिक शब्द अथवा दोन किंवा अधिक वाक्य यांना जोडणाऱ्या अविकारी शब्दांना उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. दोन किंवा अधिक वाक्य तसेच दोन किंवा अधिक शब्द यांना जोडणाऱ्या अविकारी शब्दांना उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. समजा उदाहरणार्थ, मी आलो आणि वीज गेली. मग या दोन वाक्यांना आता याच्यातली वाक्य ओळखता आली पाहिजेत आपल्याला. तर मग मी आलो, वीज गेली हे काय आहेत तर दोन वाक्य आहेत आणि हे आणि हे काय आहे तर हे या दोन वाक्यांना जोडणार अविकारी शब्द आहे. मग आणि हे काय झालं तर उभयान्वयी अव्यय झालं. शब्दयोगी अव्यय आणि उभयान्वयी अव्यय यामध्ये कन्फ्यूज व्हायचं नाही. शब्दयोगी म्हणजे शब्दाला जोडून येणारे आणि उभयान्वयी अव्यय म्हणजे दोन वाक्य किंवा दोन शब्द जोडणारे विकारी शब्द, अविकारी शब्द सॉरी. चला तर मग याचे उपप्रकार देखील पडतात, मग ते देखील पाहूया आणि एकूण उभयान्वयी अव्यय कोणते आहेत ते त्याच्यामध्येच आपल्याला कव्हर करायचं आहे. तर उपप्रकार आहेत, चार उपप्रकार आहेत त्याचे. मग पहिला उपप्रकार पाहणार आहोत आपण समुच्चय बोधक. समुच्चय बोधक. सर्वात अगोदर उभयान्वयी अव्यय म्हणजे काय याची कन्सेप्ट क्लिअर करायची आहे आणि नंतर त्याचे उपप्रकार म्हणजे जे उभयान्वयी अव्यय आहेत ते कोणत्या कोणत्या प्रकारामध्ये मोडतात ते देखील आपल्याला पाहायचं आहे. मग समुच्चय बोधक म्हणजे काय तर मग समुच्चय बोधक मध्ये काय काय उभयान्वयी अव्यय येतात तर आणि, अन, व, नि, शिवाय हे काय आहेत तर समुच्चय बोधक उभयान्वयी अव्यय आहेत. मग समुच्चय बोधक उभयान्वयी अव्यय चला नोट करून घ्या. आणि आता याचं उदाहरण घेऊया आपण. लिहित चला, मला बोर्डवरच पुसायचं आहे नंतर, त्यामुळे तुम्ही लगेच लिहित चला. मग समुच्चय बोधकचं आपण लगेच एक उदाहरण घेऊया. वारा सुटला आणि पावसाला सुरुवात झाली. मग समुच्चय म्हणजे काय तर दोन वाक्यांचा समुच्चय घडवून आणणारे समुच्चय बोधक उभयान्वयी अव्यय असतात. म्हणजेच दोन वाक्य वेगळी आहेत हे आपल्याला याच्यामध्ये कळत नाही, किंवा दोन वाक्यांचा समुच्चय घडवून आणणाऱ्या अविकारी शब्दांना समुच्चय बोधक. मग समुच्चय बोधक आणि, अन, व, नि, शिवाय हे काय आहेत? समुच्चय बोधक उभयान्वयी अव्यय आहेत. हे देखील नोट करायचं आहे. यावरती देखील प्रश्न एक्झाम मध्ये नक्की येतात. चला तर मग आता दुसरा उपप्रकार पाहणार आहोत, परंतु त्यापूर्वी एक तुम्हाला समुच्चय बोधकचं आणखीन उदाहरण सांगणार आहे. मी गुरुजींच्या पाया पडलो शिवाय गुरुदक्षिणा दिली. मी गुरुजींच्या पाया पडलो शिवाय गुरुदक्षिणा दिली. हे देखील काय आहे तर समुच्चय बोधक, कारण शिवाय आलेलं असल्यामुळे समुच्चय बोधक उभयान्वयी अव्ययाचं उदाहरण आहे. चला तर आता न्यूनत्व बोधक. न्यूनत्व बोधक. मग न्यूनत्व बोधक उभयान्वयी अव्यय, मग हे कोणती कोणती आहेत? न्यूनत्व हे समुच्चय म्हटलं की आणि, अन, व, नि, शिवाय हे पाठ करून ठेवायचं आहे. आणि न्यूनत्व बोधक उभयान्वयी अव्यय म्हटलं की पण, परंतु, किंतु, बाकी, परी हे शब्द वाक्यामध्ये आले की समजायचं हे न्यूनत्व बोधक उभयान्वयी अव्ययाचं उदाहरण आहे. किंवा न्यूनत्व बोधक उभयान्वयी अव्यय हे देखील आपल्याला पाठ पाहिजेत. पण, परंतु, किंतु, बाकी, परी हे म्हटलं की काय आलं? न्यूनत्व बोधक उभयान्वयी अव्यय आलं. मग आता याचं उदाहरण देखील घेऊया, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. मग न्यूनत्व बोधकची आपण उदाहरणे पाहूया. मग उदाहरण पहिलं लिहून घ्या. चला, न्यूनत्व म्हणजे काय? तर पहिल्या वाक्यात काहीतरी कमीपणा किंवा उणीव दर्शविणारे दुसरे वाक्य या उभयान्वयी अव्ययानी जोडली जातात. हे देखील लक्षात ठेवा. पहिल्या वाक्यातील काहीतरी कमीपणा दर्शवण्यासाठी दुसरे वाक्य या उभयान्वयी अव्ययानी जोडली जातात. तर कशी? मरावे परी, मरावे परी कीर्तिरूपी उरावे. मरावे परी, मरावं पण कसं मरावं? कीर्तिरूपी उरावं, म्हणजे याच्यातील कमीपणा हे उभयान्वयी अव्यय जोडून दुसऱ्या वाक्यामध्ये दाखवतं. सॉरी, तर त्याला न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. मग न्यूनत्वबोधक म्हटलं की काहीतरी वाक्यातील पहिल्या वाक्यातील काहीतरी कमीपणा दुसऱ्या वाक्यामध्ये दाखवतं आणि ते या उभयान्वयी अव्ययानी जोडली गेलेली असतात. कोणत्या? तर न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्ययानी जोडली गेलेली असतात. मग मरावे परी कीर्तिरूपी उरावे. आणि दुसरं उदाहरण घेऊया. त्याने अभ्यास केला, त्याने अभ्यास केला परंतु तो नापास झाला. हे काय काय आहे मग याच्यामध्ये काय आहे? त्याने अभ्यास केला होता, हे एक वाक्य आहे, केला, परंतु काय झालं? याच्यातला कमीपणा किंवा उणीव कशात दाखवत आहे? तो नापास झाला. मग परंतु हे काय आहे? तर न्यूनत्वबोधक उभयान्वयी आहे, परंतु ते उभयान्वयी अव्यय देखील आहे. परंतु याच्या प्रकारामध्ये कोणत्या प्रकारामध्ये कोणतं उभयान्वयी अव्यय येतं हे पाठ करत चला. समुच्चयमध्ये आणि अन व नि शिवाय, तसेच न्यूनत्वबोधक पण परंतु किंतु बाकी परी. चला तर तिसरा प्रकार पाहूया, विकल्पबोधक. मग विकल्पबोधक म्हणजे काय? न्यूनत्व तसेच समुच्चय हे तर आपण पाहिलं आहे. आता आपण पाहणार आहोत विकल्प. विकल्प म्हणजे एवढंच लक्षात ठेवायचं, आपल्या पुढे दोन विकल्प आहेत. मग याच्यामध्ये कोणती उभयान्वयी अव्यय येतात? अथवा, वा, की, किंवा, अगर हे उभयान्वयी अव्यय जोडली गेलेली असतात किंवा आलेली असतात. मग विकल्प म्हटलं की काय? तुला चहा हवा की कॉफी हवी? उदाहरणार्थ तुला चहा हवा की कॉफी हवी? म्हणजेच उदाहरणामध्ये किंवा वाक्यामध्ये तुला हे हवं की ते, हे आहे की ते, हे जर आलं म्हणजेच विकल्प. विकल्प म्हणजेच काय तर पर्याय. विकल्प म्हणजेच दोन पर्यायापैकी तुला एक पर्याय निवडायचा आहे असं जर आलं, तुला अभ्यास हवाय की अभ्यास करायचा आहे की तुला काम करायचंय, तुला नोकरी करायची आहे की तुला शेतामध्ये कष्ट करायचं आहे, तर हे जर पर्याय आपल्या डोळ्यासमोर दोन पर्याय आले की समजायचं विकल्प बोधक उभयान्वयी अव्ययाचे हे प्रकार आहेत. तर मग विकल्पमध्ये काय काय आहे? अथवा, वा, की, किंवा, अगर. आणि आता आपण लास्टचा चौथा प्रकार पाहणार आहोत उभयान्वयी अव्ययाचा, परिणामबोधक. परिणामबोधक. मग परिणामबोधक उभयान्वयी अव्ययामध्ये काय आहे? म्हणून, म्हणून, सबब, यास्तव. या उभयान्वयी अव्ययांनी पहिल्या वाक्यातील कृतीचा परिणाम पुढील वाक्यात दर्शवतात. म्हणजेच अर्ध जे समोरचं वाक्य आहे त्याचा परिणाम ते दुसऱ्या उभयान्वयी अव्ययांनी जोडल्याच्या नंतरच्या वाक्यामध्ये ते त्याचा परिणाम दर्शवतात, म्हणून त्यांना परिणामबोधक उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. मग चला याची उदाहरण घेऊन पाहूया, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. मग आपण उदाहरण घेऊया परिणामबोधक उभयान्वयी अव्ययाचं. मी वेळेत पोहोचलो म्हणून तो मला भेटला. मग पहिलं वाक्य काय आहे? मी वेळेत पोहोचलो. पहिलं वाक्य काय आहे? मी वेळेत पोहोचलो, हे आहे पहिलं वाक्य. आणि तो मला भेटला हे काय आहे? दुसरं वाक्य आहे. मग पहिल्या वाक्याचा परिणाम दुसऱ्या वाक्यामध्ये दर्शवलेला असतो, म्हणून त्याला परिणामबोधक उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. मग म्हणून हे काय आहे तर उभयान्वयी अव्यय आहे. ते कसलं? परिणामबोधक उभयान्वयी अव्यय आहे. मग पहिल्या वाक्याचा परिणाम मी लवकर वेळेत पोहोचल्यामुळे तो मला भेटला आहे. मग याच्यामध्ये या वाक्याचा परिणाम दर्शवला गेलेला आहे, म्हणून हे परिणामबोधक उभयान्वयी अव्ययाचं वाक्य आहे. मग परिणामबोधक उभयान्वयी अव्यय कोणती आहेत? म्हणून, सबब, यास्तव ही परिणामबोधक उभयान्वयी अव्ययाची उदाहरणे आहेत किंवा त्यांची परिणामबोधक उभयान्वयी अव्यय आहेत. तसेच विकल्पची अथवा, वा, की किंवा अगर. तर हे सगळं तुमच्या नोटबुकमध्ये नोट करून ठेवा, म्हणजे तुम्हाला नंतर एक्झामच्या वेळेस रिव्हिजन करण्यासाठी खूप सोपं जाणार आहे. नोटबुकमध्ये नोट करून ठेवून हेडलाईन्स टाकून त्याच्या व्याख्या आणि उदाहरणे आणि त्याची पडलेली उपप्रकार हे एक आपण वही करून लिहित चालायचं आहे. त्यामुळे तुम्हाला रिव्हिजन करण्यासाठी खूप सोपं जाणार आहे. चला तर मग कसा वाटला हा आपला मराठी व्याकरणाचा उभयान्वयी अव्ययाचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा व तुमच्या मित्र आणि मैत्रिणीला शेअर करायला विसरू नका. आणि जर तुम्हाला आणखीन कोणती लेक्चर हवे असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा, त्यावरती देखील आपण लेक्चर घेण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद. भेटूया अशाच मराठी व्याकरणाच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.